नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. नुकतंच भारत सरकारने बिहार राज्यासाठी विशेष मखाना बोर्डची घोषणा केली आहे. हे मखाने नेमके काय आहेत, त्यांचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू, त्यांचं आहारातलं नेमकं स्थान काय आहे, त्यांच्यामध्ये कुठले सत्व असतात, हे कसे खावे, रोज किती खावे, यांचा उगम कुठून होतो, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला विस्तृतपणे सांगणार आहे. मखाण्यांना इंग्रजीमध्ये लोटस सीड्स असं जरी म्हणत असलं तरी हे काही कमळातून उगवत नाहीत किंवा कमळामधून हे काही सीड्स मिळत नाहीत, तर हे मिळतात एक वॉटर लिली नावाच्या पाण्यात उगवणाऱ्या एका झाडामधून. जगभरात जो तयार होतो त्याच्यापैकी नव्वद टक्के मखाना हा बिहार राज्यातून येतो आणि त्यातही दरभंगा जिल्हा आणि मधुबनी या भागातून हा मखाना जास्त प्रमाणामध्ये येतो. गेल्या चार पाच वर्षामध्ये जगभर या मखानाची जी डिमांड आहे ती वाढत चालली आहे आणि याची एकूण जर तुम्ही बाजार एक बाजारामधलं याचं आर्थिक स्थान बघितलं तर याचं पूर्ण मार्केट हे त्रेचाळीस मिलियन डॉलर एवढं आहे आणि दिवसागणिक हे वाढतंच आहे. याचं कारण काय आहे? मखाना याला आता पूर्ण जगभरामध्ये Superfood किंवा अत्यंत सत्व असलेलं आणि न्यूट्रिशियस असं अन्न हे मानलं जात आहे. आधी आपण या मखाण्यामध्ये नेमके काय काय कंटेंट्स असतात आणि ते किती असतात हे आपण बघूया. या मखाण्यांची न्यूट्रिशनल व्हॅल्यू आपण बघितली तर याच्यामध्ये प्रोटीन असतं नऊ पॉईंट सात ग्राम म्हणजेच प्रथिनं, याच्यामध्ये फायबर म्हणजे चोथा असतो एकशे पंचेचाळीस ग्राम, याच्यामध्ये कॅलरीज असतात तीनशे सत्तेचाळीस कॅलरीज, कॅल्शियम असतं साठ ग्राम आणि आयर्न म्हणजे लोह असतं एक पॉईंट चार ग्राम. आरोग्यासाठी मखाण्यांचे फायदे काय आहेत, शरीराला काय उपयुक्तता आहे हे आपण आता सविस्तर जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे वजन कमी करणाऱ्यांसाठी मखाने हे एक आदर्श Superfood आहे. ज्या लोकांना दोन जेवणाच्या मध्ये खवखव होते, काहीतरी खावं वाटतं, त्यांना आपण ज्याला मंचिंग म्हणतो, असं मंचिंग करण्यासाठी त्यांनी मखाण्यांचा उपयोग आवर्जून करावा. त्याचं कारण आहे मखाने हे फॅट आणि कोलेस्ट्रॉलमध्ये अत्यंत कमी त्यांचं प्रमाण असतं, म्हणजेच चरबी जी असते, फॅट जे असतं ती कमी असल्यामुळे वजन वाढत नाही आणि प्रथिनं त्यांच्यामध्ये जास्त असतात. म्हणून वजन कमी करणाऱ्यांनी त्यांच्या आहारामध्ये मखाण्यांचा समावेश जरूर करावा. हृदयासाठी मखाने अत्यंत उपयुक्त आहे. त्याचं कारण आहे त्यांच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम या तीन गोष्टी ज्या हृदयासाठी आवश्यक आहे याचं प्रमाण खूप जास्त असतं. किडनीचा त्रास ज्यांना आहे त्यांच्यासाठी मखाना हे उपयुक्त असं आहार आहे, कारण त्याच्यामुळे लघवीची शुद्धता किंवा लघवी तयार करण्याची किडनीची क्षमता ही चांगल्या प्रकारे वाढते. ज्यांना उच्च रक्तदाबाचा म्हणजे ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांच्यामध्येही मखाना हे अत्यंत उपयुक्त आहे, कारण मखाण्यांमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त असतं जे तुमचं ब्लड प्रेशर कमी करतं. यासोबतच त्याच्यामध्ये सोडियम म्हणजे मीठ आणि चरबी म्हणजे फॅट याचंही प्रमाण कमी असतं आणि त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढत नाही. दात आणि हाडांच्या वाढीसाठी त्यातल्या त्यात पोस्ट मेनोपॉझल म्हणजे पन्नाशी नंतरच्या ज्या स्त्रिया असतात त्यांच्यासाठी मखाना हे अत्यंत चांगला आहार आहे, कारण याच्यामध्ये परत एकदा कॅल्शियम पोटॅशियमचं प्रमाण हे जास्त असतं. डायबिटीसच्या जे किंवा मधुमेहाचे जे रुग्ण आहेत त्यांच्या आहारामध्येही त्यांनी रोज एक शंभर ग्राम किंवा जितकं शक्य होईल तितकं मखाण्यांचा समावेश जरूर करावा. याचं कारण आहे की याची ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे याच्यामुळे साखर वाढत नाही आणि डायबिटीसचा कंट्रोल जो आहे तोही म्हणजे साखर मेंटेन राहण्याचा जो जे प्रमाण आहे तेही चांगल्या प्रकारे होतं. मखाण्यांमध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे एकशे पंचेचाळीस ग्राम चोथा असतो. तुम्ही खातानाही तुम्हाला जाणवतं की तो तोंडामध्ये असा फिरत राहतो, विरघळतो. तर त्याच्यामुळे पचन संस्था आणि पोटाच्या आरोग्यासाठी, आतड्यांच्या आरोग्यासाठी मखाना अत्यंत चांगला आहे. आणि ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी रोज संध्याकाळच्या जेवणामध्ये मखाण्याचा समावेश हा आवर्जून करावा. ज्यांना स्वतःचं वय हे कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, वय वाढू द्यायचं नाहीये, त्यांच्यासाठी मखाना हे एक चांगला आहार आहे. कारण मखाण्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स नावाचा एक घटक असतो जो तुमचा वय वाढू देत नाही. ज्या रुग्णांना गुडघेदुखी किंवा कुठलाही पेन आहे शरीरात, दाह आहे, रुमॅटिझम आहे, अशा रुग्णांना ज्यांना सगळे ते ज्यांचे सांधेदुखी आहे अशा रुग्णांनी मखाने आवर्जून खावे, कारण त्याच्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे दाह कमी करणारा एक गुण आहे. मखाण्यांमध्ये थायमिन नावाचं एक व्हिटॅमिन असतं ज्याच्यामुळे तुमच्या ज्या नसांमधलं जे संदेश वाहन असतं हे उत्तम प्र प्रकारे होतं. आणि म्हणून ज्यांना हातात मुंग्या येणं किंवा चालायला त्रास होणं असे विविध नसांशी निगडीत किंवा आपण बऱ्याचदा म्हणतो की मानेची शीर दबलेली आहे, अशा सगळ्या रुग्णांनी आवर्जून मखाने त्यांच्या आहारामध्ये रोज घ्यावे. ज्या लोकांना गहू पचत नाही किंवा ग्लुटीनचा त्रास आहे अशा लोकांनीही मखाने हे आवर्जून खावे, कारण त्याच्यामध्ये ग्लुटीन कमी असतं. त्यामुळे रोज आपल्या आहारात प्रत्येकाने मखाना काही प्रमाणात खायला हरकत नाहीये. फक्त एक चूक, मखाने कसे बनवावे याच्यामध्ये एक चूक आपण करतो, जे आपल्याला मॉलमध्ये किंवा थिएटर्समध्ये जे मखाने मिळतात त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात बटर, तूप, मसाले टाकलेले असतात. तर कधी तुम्ही मखाने जेव्हा भाजता तेव्हा त्याच्यामध्ये तेलाचा किंवा तुपाचा वापर हा शक्यतो करू नये आणि करायचा असेल तर तो अगदी कमी प्रमाणात करावा. त्यात मसाले, तिखट किंवा मीठही खूप जास्त प्रमाणात घालू नये, हेही गोष्टी प्रमाणात घालाव्या. कारण ज्या जे फायदे आहेत मखाण्यांचे, मखाना हे चरबीमध्ये कमी आहे आणि त्यात तुम्ही तेल आणि तूप टाकलं तर हे फायदे तुम्हाला मखाण्यांचे मिळणार नाहीत. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि मखाने खाण्यासाठी कसे उपयुक्त आहेत हे तुमच्या सगळ्यांना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना कळू द्या. आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.